पवित्र कार्याच्या शाळा बंद ठेवण्यापर्यंतची वेळ आपल्यावर आलेली आहे. याबद्दल सर्वप्रथम मी सरकारचा जाहीर निषेध करतो. हा जो प्रश्न घेऊन आपण इथपर्यंत आलेले आहात, हा प्रश्न खऱ्या अर्थाने अतिशय सोपा आणि सुटसुटीत करण्याचं काम आपण मागच्या काळामध्ये केलं होतं.
दोन मिनिटं पकडा सर, ओके, पकडून ठेवा.
मला या निमित्ताने आपल्याला सांगितलं पाहिजे की हा कायम विना अनुदानितचा जो प्रश्न होता, याचा कायम शब्द काढून टाकण्यासाठी माझेच मामा तत्कालीन शिक्षण मंत्री बाळासाहेब थोरातांनी हा कायम शब्द काढून टाकण्याचं काम दोन हजार नऊ साली खऱ्या अर्थाने सगळ्यात पहिल्यांदा केलं होतं.
असंच राहू द्या.
आणि ते काढल्यानंतर खऱ्या अर्थाने हे अनुदानाचं सगळं आपल्याला सुरू झालेलं आहे, याचं आपण विसरता कामा नये. त्यानंतर आपण प्रचलितचं धोरण आणलं. प्रचलितच्या धोरणामध्ये आपण एक निर्णय असा घेतला की आपोआप कुठलंही आंदोलनाची वेळ न येऊ देता हे दरवर्षी टप्पा जो आहे तो मिळाला पाहिजे, या पद्धतीचं धोरण खऱ्या अर्थाने आपण घेतलं. मागच्या काळामध्ये काही टप्पे आपल्याला वेळेवर मिळाले, त्याच्यानंतरचे टप्पे वेळेवर मिळाले नाही.
घेतो घेतो दोन मिनिटं.
दोन हजार आता तेवीस मध्ये बावीस मध्ये
चोवीस.
ज्या वेळेस सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला
हम्म.
आपण हा टप्पा मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला, तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब असतील आणि मला खरं तर अभिनंदन त्या निमित्ताने करायचं एकनाथ शिंदे साहेबांचं की संवेदनशील पद्धतीने त्यांनी त्यावेळेस निर्णय घेतला आणि हा टप्पा आपल्याला मिळवून दिला. याच्यानंतर आता ज्यावेळेस आपला ऑक्टोबर महिन्यामध्ये पुन्हा एकदा टप्प्याचा जी आर निघाला, तो जी आर निघत असताना सुद्धा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे आग्रही होते आणि त्यांनी बैठकीमध्ये अर्थ विभागाने फाईल न आणता सुद्धा त्यांनी त्याचा निर्णय घेतला आणि आपल्याला तो जी आर निघाला. मात्र आपलं जे घोडं आहे ते कायम अर्थ विभागापाशी जाऊन अडकतं. मग त्या अंशतः अनुदानित शाळांचा शिक्षकांचा प्रश्न असेल, दोन हजार पाचच्या पूर्वीच्या शिक्षकांच्या जुन्या पेन्शनचा प्रश्न असेल, टप्पा अनुदानाचा प्रश्न असेल, अनेक महाविद्यालयांचे आणि विद्यालयांच्या अनुदानाचे प्रश्न देखील अजून प्रलंबित आहेत. याच आझाद मैदानामध्ये मागच्या चारशे दिवसांपासून अठ्याहत्तर महाविद्यालय अनुदानासाठी आंदोलन करतायत की जे महाविद्यालय चालू आहेत परंतु त्यांना आंदोलन त्यांना अनुदान दिलं जात नाही.
आणि म्हणून हे सगळे प्रश्न जे आहेत ते कुठेतरी अर्थ विभागापाशी जाऊन अडकतात. अर्थ विभाग त्याच्यासाठी पैशाचं कारण सांगतं आणि कुठेतरी हा विषय तसाच भिजत घोंगडं त्या ठिकाणी पडलेला आहे. आजही सभागृहामध्ये मुख्यमंत्री महोदय होते, दोन्ही उपमुख्यमंत्री होते, विशेष करून अजितदादा सुद्धा सभागृहात असताना सगळ्या आमदार महोदयांनी तिथं तो प्रश्न मांडला. आज खरं तर विधान परिषदेमध्ये मुख्य सरन्यायाधीश आपले गवई साहेब आलेले आहेत आणि ते आलेले आहेत, त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम त्या ठिकाणी चालू आहे. म्हणून हा विषय खरं तर चार पाच वाजेपर्यंत पुढे ढकलण्याचं ठरलं. पाच सहा वाजता जाऊन आम्ही सगळेजण मुख्यमंत्री महोदयांना भेटणार आहे, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादांना देखील भेटणार आहे. आमचा प्रयत्न आहे, आम्ही तुमच्या सोबत आहे. हा प्रश्न सुटला पाहिजे, हा प्रश्न हा प्रश्न सुटला पाहिजे. हा प्रश्न सुटण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत खंबीरपणाने उभे आहोत. आणि मला या निमित्ताने शासनाचा निषेध करायचा आहे की शिक्षणासारख्या पवित्र कार्यासाठी देखील एका बाजूला वेगवेगळ्या लोकप्रिय योजना करायच्या आणि दुसऱ्या बाजूला मात्र शिक्षणासारखं पवित्र कार्यामध्ये देखील हजार पंधराशे कोटी रुपयासाठी त्या ठिकाणी कारण सांगायचे. नऊ लाख कोटी रुपयाचं कर्ज आहे या राज्यावर. नऊ लाख कोटी रुपयाचं कर्ज फेडण्यासाठी आपल्याकडे तरतूद आहे. नऊ लाख कोटी रुपयाचं कर्ज जरी असलं तरी महाराष्ट्र आपला आर्थिक अडचणीमध्ये नाही हे मी तुम्हाला छातीठोकपणे या निमित्ताने सांगू शकतो. कारण भारतातले सगळे राज्य कर्जामध्ये आहेत, भारतातले सगळे राज्य कर्जामध्ये आहेत. भारतातल्या सगळ्या राज्यांच्या आर्थिक परिस्थितीपेक्षा महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती कर्ज असून देखील मजबूत आहे. कालच्या पेपरला आम्ही वाचलंय की या महिन्यामध्ये तीस हजार कोटी रुपये चा जीएसटी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये गोळा झालेला आहे. आणि म्हणून एका बाजूला जीएसटीच्या माध्यमातून उत्पन्न वाढत असतं, दुसऱ्या बाजूला आपल्याला माहिती आहे की राज्य उत्पादन शुल्काचे दर वाढून आता तिथं टॅक्सेस वाढवलेले आहेत. हे सगळं जे करण्याचं काम चाललेलं आहे त्याचं कारण आहे की याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये हे राज्य जे आहे ते तुटीचं जे अर्थसंकल्प दरवर्षी सादर करतं त्याच्यातून बाहेर निघालं पाहिजे, यासाठीचा हा प्रयत्न सरकार करत आहे. मात्र हे करत असताना सर मला तुमच्या भावना माहिती आहे, ऐका, तुमच्या भावना माहिती आहे, तुम्ही बसून घ्या, तुम्हाला पाठिंबा द्यायलाच मी आलेलो आहे.
साहेब एकच म्हणणं आहे आमचं, आमचं एकच म्हणणं आहे साहेब, मी तुमच्या इथंच आहे.
तुम्ही अहो मी बसा,
इथं उपोषणाला बसा, आमच्या सोबत उपोषणाला बसा, आमच्या सोबत उपोषणाला बसा.
तुम्ही पहिलं बसा, तुम्ही पहिलं बसा,
साहेब आम्हाला काय माहित नाही, आम्ही तुमच्या मागे जात आहोत, आम्ही मतदान केलंय भरभरून.
अहो बसा, तुम्हालाच पाठिंबा द्यायला आलोय.
इथं बसा. हे शिष्टमंडळी जनता लाट तर शिष्टमंडळी साहेब.
खाली.
काय लावलं यांनी?
आपल्या माहितीसाठी सांगतो, ऑक्टोबर महिन्यामध्ये मंत्रालयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटो खाली सगळ्यात पहिलं उपोषणाला मी बसलेलो आहे. त्याच्यानंतर पोलिसांनी तिथून माझ्यासोबत चार आमदारांना उचलून नेलं आणि आंबेडकर गांधी पुतळ्याच्या तिथं आम्हाला उपोषण करायला लावलं. दिवसभर तिथं देशपांडे असतील, सावंत असतील, सगळे शिक्षक आमदार त्या ठिकाणी उपोषणाला बसले. त्याच्यानंतर हा जी आर निघालेला आहे. पण याचा अर्थ पण याचा अर्थ याचा अर्थ असा होत नाही की शासनाने प्रत्येक वेळेस आंदोलन केल्यावरच पैसे द्यायचे, याचा अर्थ असा होत नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने तुमच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. माझी जबाबदारी हीच आहे, तुम्ही जर रस्त्यावर भांडत असाल तर माझी जबाबदारी सभागृहात भांडण्याची आहे आणि ती जबाबदारी मी शंभर टक्के आजपर्यंत पार पाडली. माझे वडील डॉक्टर सुधीर तांबे यांनी देखील कायम आपल्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहिले. कोर्टामध्ये सुप्रीम कोर्टापर्यंत ज्यावेळेस आपल्या दोन हजार पाचच्या पूर्वीच्या केसेस झाल्या त्याच्या सुद्धा आम्ही आमचा परिवार पूर्णपणे तुमच्या पाठीशी आहोत. कायम विनाअनुदानित शब्द कायम शब्द जर काढला नसता तर आज ही वेळ ही परिस्थिती सुद्धा आली नसती. तो कायम शब्द काढण्यामध्ये सुद्धा माझ्या वडिलांनी त्यावेळेस आंदोलन केले आणि बाळासाहेब थोरातांनी तो निर्णय घेतला, म्हणून हा कायम शब्द काढला, म्हणून हे सगळे दारं आपल्यासाठी खुले झालेले आहेत. आणि म्हणून एक नाही, मी चोवीस घंटा बसेल, मी आंदोलनाचा माणूस आहे. मी मुळातच आंदोलनातूनच मोठा झालेला आहे. याच आझाद मैदानाच्या पोलीस स्टेशनवर माझ्यावर आजही कितीतरी केसेस आहेत. हे आंदोलन उपोषण करणं रस्त्यावरचाच कार्यकर्ता मी कायम आहे. मी युवक काँग्रेस विद्यार्थी संघटनेमधून आलेलो आहे, त्याच्यामुळे आंदोलन माझ्यासाठी नवीन नाही. मात्र निवडून दिल्यावर जर मला इथं वेळ बसावा लागत असेल तर ती या लोकशाहीची शोकांतिका आहे. माझं काम माझं काम हे रस्त्यावर नाही, माझं काम सभागृहामध्ये तुमचा आवाज बनून उभं राहण्याचं काम आहे.
आंदोलनाला बसणं ही सुद्धा शोकांतिका आहे. शिक्षकाला आंदोलन करायची वेळ येते ही सुद्धा शोकांतिका आहे.
आणि म्हणून खरंय, आणि म्हणूनच तुमच्यासाठी पाठिंबा द्यायला आलेलो आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या भावना इथं बाकीचे पण लोकप्रतिनिधी येतील, सगळेजण मांडतील. आम्ही पाच सहा वाजता त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये किंवा विधान भवनात जिथं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील त्यांच्याबरोबर आम्ही बसणार आहे. त्यांनी आम्हाला वेळ दिलेली आहे, आम्ही सगळेजण तिथं बसू आणि याचा निर्णय तुम्ही इथपर्यंत जे आले तुम्ही इथपर्यंत जे आले तुमची ताकद पण गेली, पैसे पण गेले, कष्ट पण झाले, तिकडे शाळा पण बंद, मुलांचं पण नुकसान झालं, पण हे सगळ्याच वाया आम्ही जाऊ देऊ देणार नाही याची तुम्हाला या निमित्ताने मी शंभर टक्के खात्री देतो. तुमचा आवाज हा बुलंद आहे आणि आम्ही तुमचा आवाज आहे.
साहेब, तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
त्याच्या नाही नाही उठू नका, आंदोलन झालंच पाहिजे, चांगली गर्दी झालीच पाहिजे, त्याशिवाय सरकारला जाग येणार नाही. जेव्हा सरकारचे कान, डोळे आणि नाक बंद असतं त्यावेळेस त्याला हलून हलून उठवावं लागतं. आंदोलन म्हणजे आंदोलन म्हणजे झोपल्याचं सोंग घेतलेल्या सरकारला जाग आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि त्यामुळे तुमच्यासाठी तुमच्यासाठी माझा पूर्ण पाठिंबा आहे आणि तुमच्या सोबत आहोत. मी निश्चितपणाने तुम्हाला संध्याकाळपर्यंत जे आहे ते सरकारशी चर्चा करून आपण काहीतरी त्याच्यातून मार्ग काढू. सरकारच्या प्रतिनिधींना देखील यायचं यावं अशा पद्धतीची पण मागणी आम्ही सकाळी केली होती, परंतु आज मंत्री महोदय तिथं नव्हते, नाहीतर सरकारचा प्रतिनिधी सुद्धा इथं येऊन त्यांनी तुमच्याशी संवाद साधला पाहिजे. कारण एवढ्या मोठ्या संख्येने पूर्ण सगळ्या जिल्ह्यांमधून लोक आलेले आहेत, असा एकही जिल्हा नाही का तिथला माणूस इथं आज आलेला नाही. त्यामुळे तुमच्या पाठीशी उभं राहणं हे आमचं कर्तव्य आहे. तुमच्या या आंदोलनाला माझा शंभर टक्के पाठिंबा आहे आणि सरकारने याच्यात निर्णय घ्यावा असं मी या निमित्ताने विनंती करतो. धन्यवाद.
दादा, माझा एक प्रश्न आहे. एक मिनिट, एक मिनिट दादा, आदरणीय दादा सर, एकच मिनिट. माझा एक प्रश्न आहे. आता दोन अधिवेशन संपले दादा. दहा ऑक्टोबरला कॅबिनेट मंत्रिमंडळ झाला आणि चौदा ऑक्टोबरला त्याचा शासन आदेश पारित झाला. जर एखादा शासन आदेश जर पारित होत असेल तर त्याच्या नेक्स्ट येणाऱ्या अधिवेशनामध्ये त्याला निधी प्राप्त झाला पाहिजे. म्हणजे त्याला कुठल्या आंदोलनाची गरजच नाही पाहिजे, त्याला लगेच निधी मिळाला पाहिजे. ठीक आहे, त्या अधिवेशनात तसं झालं, त्याच्या नेक्स्ट अधिवेशनमध्ये झालं पाहिजे. दादा, तीन अधिवेशन संपले पण आमच्या वाट्याला दगडी आली नाही, त्यामुळे हा उद्रेक घेऊन हा महाराष्ट्रातला शिक्षक इथं आला. मग दादा, एक विरोधी पक्ष म्हणून आपण या सरकारच्या विरोधात हक्कभंग आणू शकत नाही का? माझा हा एक स्पेसिफिक प्रश्न आहे. आपण सर्व आपण सर्व शिक्षक पदवीधर आमदार एकत्र आहेत. या प्रश्नावर आपण हक्कभंग आणणार का? आज हक्कभंग आणणार का? हा हा प्रश्न आमच्या शिक्षक बांधवांना. विरोधी पक्षाच्या वतीनं सरकार जर गुन्हेगार नसेल, लोकशाहीला एक हत्यार आपल्याला दिलेलं आहे दादा. सरकार कितीही बहुमताचं असू द्या, लोकशाहीला आपल्याला एक हत्यार दिलेलं आहे. विरोधी पक्ष या नात्यानं आपण आजच चार वाजायला लोकसभा झाल्यानंतर सर्व शिक्षक बांधवाच्या वतीने सभागृहात दोन तीन अधिवेशनामध्ये पारित झाला नाही म्हणून याच्यावर हक्कभंग आणावा अशी सर्व शिक्षक बांधवांची आमची मागणी आहे.
काय करतात? पोटातली आग आहे. त्यांनी आपल्या सोबत बसावं.
सन्माननीय बाबासाहेब,
एकच विनंती तांबे साहेबांना, आमच्या सोबत बसा, सभागृह इथं येईल, आमच्या सोबत बसा, सभागृह इथं येईल.
आज सरजी, तुमच्या ज्या भावना आहेत त्या आम-, आमच्या पण त्याच भावना आहेत. इथे जेवढे जमले सर्वांच्या एकच भावना आहेत. कृपया आपण आक्रमक होऊ नका, शांत बसा दोन मिनिटं. या ठिकाणी जेही व्यक्ती या ठिकाणी येतोय ते आपल्याला पाठिंबा देण्यासाठी येतोय, आपल्याला समर्थन करण्या समर्थन करण्यासाठी येतोय. दोन मिनिटं थांबा, न आलेल्यापेक्षा आलेले चांगले.
दादा, दोन हजार एक पासूनचा हा मुद्दा चालू आहे, सगळ्यांना माहिती आहे. दोन हजार एक पासून तर आतापर्यंत पंचवीस वर्ष झाली दादा. आता मध्यंतर सायलेन्स.
शंभर टक्के अनुदान. अरे अनुदान आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं नाही, कुणाच्या बापाचं. शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान. हम हमारा हक मांगते.
अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही,
कोण म्हणतंय देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही,
अनुदान आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
हा, बरोबर आहे सर. हो सर, राईट सर, बरोबर आहे. Yes sir.